पाचोरा शहरातील बस स्टँड परिसरातील रहिवासी सोळा वर्षीय अल्पोईन तरुणी ही आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजेच्या सुमारास घरात कुटुंबातील सर्व सदस्य झोपले असताना अचानक बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे तिच्या आईने सकाळी तिला उठवण्यासाठी आवाज दिला मात्र ती तिच्या रूम मध्ये आढळून न आल्याने तिचा सर्वत्र शोध घेणे सुरू केले ती अद्यापर्यंत कुठेही मिळून न आल्याने तिला कुणीतरी अज्ञात इसमाने काहीतरी आमिष देऊन पूस लावून पडून लावले असा संशय असल्याने पाचोरा पोलीस स्टेशन येथे पालकांतर्फे तक्रार अर्ज दाखल करण्यात आला असून तरुणीचा शोध पाचोरा पोलीस घेत आहेत तरुणीबाबत कुणास काही एक माहिती असल्यास पाचोरा पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो शेअर करायला विसरू नका